हाय, नवीन ब्लॉग मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आज Riyan, okay, he want to say something for me. <laughs>
जुने पानं वगैरे जर काढले तर असं म्हणतात की मग प्लांट एकदम छान येतं परत, तर फुलं वगैरे पण छान येतात. तेच प्रयत्न आहे आज.
म्हणजे खूप मस्ती करणारे पोर आहेत आणि मोठे आहेत फार, त्याच्यामुळे अव्यांश
मी कटिंग करायला घेतलेला आहे. तर इथे मी नेहमी तुळशीचे, हो एकच मिनिट हा,
क्लीन करूयात गॅलरी. आधी थोडंसं कटिंग करायला लागेल मला, जुने फुलं काढायला लागेल. अच्छा, या हे कसं आहे पप्पा, हे काढायचंय, काढायचंय का? अच्छा, असं आहे का?
जुने पानं वगैरे जर काढले तर असं म्हणतात की मग प्लांट एकदम छान येतं परत, तर फुलं वगैरे पण छान येतात. तेच प्रयत्न आहे आज. आणि हे माहित नाही, आम्हाला गिफ्ट आलं होतं माझ्या बर्थडेच्या दिवशी. 2 प्लांट्स आले होते, नाही पप्पांच्या बर्थडेच्या दिवशी त्यांच्या फ्रेंडनी प्लांट्स दिले होते गिफ्ट. तर मग म्हटलं चला आज ह्याची पण कटिंग करूया. त्याच्यावरती खूप सुंदर सुंदर असे व्हाईट कलरचे प्लांट्स येतात. आणि जे वाळलेलं वगैरे जे असतं ना, कुठले प्लांट असतो ते, त्याला जर छान कटिंग करत राहिलं आणि छान त्याची निगा राखली की मग छान वाटतं असं म्हणतात झाड. म्हटलं चला आता खूप दिवस झाले, खूप दिवस म्हणजे खूप महिने झाले ऍक्च्युली झाडाची कटिंग नव्हती झालेली. आणि अव्यांश पण आलाय माझ्या मदतीला. खरे अव्यांश, आलाच का तू? ऍक्च्युली म्हणतात एकादशीच्या दिवशी की तुळशीला वगैरे हात लावू नये म्हणून म्हटलं. आणि याची जी वाळलेली जी मंजुळा असते ते जर छान कट करत राहिलं तर मग छान तुळस पण वाढते. हे खूप आधी करायची मी सगळ्या गोष्टी, पण नंतर सगळं असं मागे पडत गेलं. का आले तुझे फ्रेंड्स? फ्रेंड्स आलेत का? त्यांना आवाज दे, आवाज दे. हॅलो हॅलो, तू कसं बघतो बघ त्यांना, कसं बघतो खाली वाकून वाकून. हा, तुळशीची हालत खूपच खराब झालेली आहे. म्हटलं आपण एवढं दिवा वगैरे सगळं लावतो तर नको, व्यवस्थित ठेवायलाच पाहिजे. कुंड्या पण अशा ना खराब झाल्या आणि मग त्याचं कसं मजा राहत नाही, म्हणजे झाडं बघायला असं छान वाटलं पाहिजे. तर म्हटलं आज चला ह्याच्यावरतीच काम करू. तुळशीची मंजुळा, आणि मी कुठेतरी वाचलं होतं जर तुळशीचं रोप जर छान झुपदार जर पाहिजे असेल ना तर त्याच्या मंजुळा नेहमी कट करत राहायच्या, जेणेकरून झाड छान होतं. आता हे जे झाड आहे बघा किती, ह्याला मी पूर्ण एवढीच कांडी ठेवली होती, एवढीशीच पूर्ण छान. आता मला कुठल्याही पूजेला बघा पानं बघायची, कुठल्याही पूजेला गरजच नाही कुठून बाहेरून हे आणायची. हे प्लांट्स आपण ठेवतो ना विड्याची पानं वगैरे. आणि हे खाण्याचं झाड आहे माहिती आहे, जे मार्केटमध्ये जे पानं मिळतात ना ते खूप लांब लांब असतात, पण हे गावरान आहे का माहित नाही, पानं पण छान आहे. आणि नॉर्मली आता आजकाल आम्ही हेच वापरतो काही पूजा वगैरे काय असेल तर. कोण आला अवेश? ही आयुर्वेदिक कोरफड आहे. तर ही जी कोरफड आहे ही पण खूप जुनी आहे ऍक्च्युली. तर भयंकर कोरफड वाढली ही सुद्धा. त्यांना आवाज दे. Hello, hi hi, hello Avansh, hi. ऊपर देखो, ऊपर ऊपर देखो, ऊपर. हॅलो, इधर इधर. <laughs> अवेश, <laughs> अवेश, से हाय ना baby, say hi to big brother, है ना. असं उभं राहून का होणार कुंड्याच्या, त्यांना बघून का होणार नाही का? <laughs> त्यांना इथूनच बघायचं त्याला. <laughs> आला तुमच्याकडे. काय काय करायचंय? आबाला सांग, आबाला जा. पप्पा तो काय म्हणतो बघा तुम्हाला, आला तुमच्याकडे, काहीतरी सांगायला आला तो. खाली मुलं खेळतात ते, तर आवेश म्हणतो तर मला खाली घेऊन चल, पण पाऊस आहे ना, नको मला वाटतं जायला. काय दिलं त्याला? अच्छा मखना. अरे बापले, अव्यांश मखना खातोय. अव्यांशला मखना फर्स्ट टाइमच दिलाय, खातोय छान. मागे हो बेटा, बेटा मागे हो.
कढीपत्त्याच तर एकदम मस्त वाढलंय, पण ते उंच झालं नुसतं, पण खाली काहीच नाही झालं त्याला आता. स्पायसेस पण मस्त वाढले.
मागच्या वेळेस कृष्ण आला होता तेव्हा त्याने बरेचसे झाडं कट केलेले. आता परत ते असे वाळलेल्या वगैरे गोष्टी काढल्या की मग बरं असतं.
हो, हे ऑल स्पायसेस आहे ना. विचार करते याला कट करू की नको, विचार करत होते कट करू की नको, कारण कट केलं की ते अजून छान वाढणार ना बाळा, म्हणून मम्मा तर कटिंग करते झाडांची. पाऊस चालू झाला ना मग छान झाड. ते नको हात लावू त्याला, त्या झाडाला तू नको हात लावू बेटा, नको बेटा. तसं नाही करू, आपलं खार झाड खराब होईल, असं नाही करू, असं हलवू नाही त्याला, झाड हलवायचे नाही ना बेटा. आवो शान बाळ आहे ना तू. बेबी असं करतात का? शाने बेबी असं करतात का? ए ते हातात घुसेल ना तार. उद्योग रे तुला. हा? नाही शी ते हे बघ मम्माने, मम्माच्या हाते बघ शी झालंय का, मग तू कशाला करतोय शी? चल आबा सांग बॉल. हा.
You're dumb.
ए आवो तुझे फ्रेंड्स आलेत का बघ ना.
Hello.
ते बघ, ते बघ, ते काय म्हणतात ते. चा जा हे त्याच्यासोबत हे खेळ ना हे बघ, हे असं खेळायचं की झिकझॅक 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 झिकझॅक, हा झिकझॅक झिकझॅक खेळायचं.
Hello.
ते बघ.
Did anyone come here? Here
No. Where is Nivan?
Nivan, he's sleeping right now.
Okay.
Hello.
चल ये इकडे बस. हा. त्यांना बॉल दे खेळायला. चल त्यांच्यासोबत बॉल खेळा, जा त्यांच्यासोबत बॉल खेळा.
Love that. Do that.
बरले काय बर का,
अरे त्यांच्याबरोबर खेळ ना तू.
त्यांच्यासोबत खेळ ना हव्या.
You are the best.
अरे खेळ ना त्यांच्याबरोबर.
Hello, Bam. Bam, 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 bam.
बाबा तुम्ही लक्ष ठेवा.
No.
त्याची मम्मा नसते इथे, फक्त डॅड असतो.
Burr, burr, patapim.
हे समोर असतात ते.
अरे.
Where is your mom?
Yes.
Where is your mom?
In America.
Oh okay, so you are staying with your dad.
Okay.
ते पोरं बघा ना, आहे का थोडं गम बसतं ते असेच असेच खेळत होते, एवढे रफ टफ बनलेले ते.
No, let me go.
<laughs> Don't spoil हा, it's just new toys.
I'm not. I'm just seeing.
Yeah, please play.
See, it's back and then it's front.
<laughs>
Hey, give me it. Let me go get my
अरे ते काय म्हणतात ते अव्यांश?
Give me it. Can you?
अहो ते फ्रेंड्स आले तुझेवाले.
Burr, burr, patapis. Bombardiro Crocodilo. Is it the playmat?
Yeah.
You could put cards on here and then you could remove it.
No.
Then play with this का.
Yes. No. I used to have one of this when I was young, but then the card used to be getting lost.
Burr, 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 burr.
Ba, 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 ba.
<laughs> <laughs> बसून घ्या तुम्ही.
You're a YouTube vlogger?
Yeah.
How much YouTube subscribers you have?
It's so, so count is very less. चला खेळायला.
Let me just do something. I want to do something. Mbappe, where are you?
<laughs> ए आराम से हा, slowly. Don't break it हा.
I need to. I'll do something very funny. You can have it forever. Wait for me. Bro, are you dumb or something?
So
I think you're dumber than everyone in the world.
I clean, I mean सगळं क्लीन झालंय. थोडेसे उकरून ठेवले तिथे साईडला. बघू शकता माझं प्लांट खूप सुंदर आलेलं आहे. थोडंसं मी बरीचशी कट केली. गवतीच्या थोडंसं गेले पण येईल आता छान. हे येलो कलरचं गुलाब आहे आणि हे तर फ्लॉनचं नावच मला माहिती नाही. कोणाला माहिती असेल तर do comment. आपलं हे छान आहे हे कोरफड ॲलोवेरा आणि ऑल स्पायसेस तर खूपच मोठं झालेलं आहे, एकदम मोठं झालं छान. कुंडी पण त्याला तशी मोठीच केली होती. आणि कढीपत्ता भरपूर उंच झाला. हा गावाकडनं आणलेला गावरान कढीपत्ता ऍक्च्युली भरपूर उंच झाला. आणि हे बाकीचे पाम इकडचं एक आणि ते एक छोटीशीच गेले. पहिले खूप झाडं ठेवायचे, हे पूर्ण भरलेलं होतं.
Can you film?
हा
You're filming right now?
Yeah. So he is Avansh friend. What's your name?
Ishan.
Ishan. You are from? Pune.
Pune, yeah.
Pune itself, right? Okay. So yeah.
Can I hold the camera?
Come. Hi. Say hi.
Hi.
Hello. You want to give any message from my viewers?
Hello.
What? They say. Then say.
What do you do?
No, no, no. You want to give some message?
What kind of YouTube short?
It's a daily vlog or daily life. Daily life. I'm sharing daily life stuff.
At the end, you can.
हा हा, you said ना, come come and said. What's your name?
Yeah.
Riyan. Okay, he want to say something for me.
Please subscribe. She works so hard on this channel.
Thank you. चला बाहेर चला, अवेश खेळायला चला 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 चला.
Yeah, what is this? What is this?
हा,
What is it? A balloon?
it's a kind of balloon and here ball.
Ball. How did you make it?
No, I'm not making. I just buy it from shop.
How did you buy this?
It's a what a question you have. How did you buy? It's a 50 rupees. Avansh, Avansh, where is Riyan? Riyan, Riyan, right?
I think I have to go.
Okay. Bye bye. चालले बघते. बाय बाय कर त्यांना. बाय बाय कर बेटा.
Bye.
Bye bye कर बेटा.
It's not cool.
Wait wait.
Yeah.
Okay, bye.
Bye. And yet again, please subscribe.
<laughs> तू कुठे चालला? बघितलं. तर काल मस्तपैकी छान गॅलरीतले झाडं वगैरे सगळ्यांचे छान क्लिनिंग वगैरे केली आणि थोडीशी झाडं वगैरे उकरलेले, कारण त्या दिवशी मी तुळशीला दिवा लागला होता. सो मग I feel की खूप असं कचरा वगैरे झालेला आहे आणि खूप दिवस झाले माझा ॲक्च्युली हात खरंच लागत नव्हता. आणि वरून काय फक्त ते खत असं डायरेक्ट टाकून असं उकरायचं वगैरे त्याच्या काही डोक्यात पण नव्हतं. पण ठीक आहे, त्यालाही त्याची त्याची कामं असतात. मग याच्या आधी कसं व्हायचं की एव्हरी संडेला म्हणजे माझं ऑफिस असायचं, तर मग एव्हरी संडेला मी काय करायची की मग झाडांची एखाद्या संडेला झाडांचं पूर्ण गॅलरी साफ करून टाक किंवा मग झाडं उकरून मस्तपैकी खतबीत घ्यायला मी जायची आणि काही नवीन प्लांट वगैरे आणायची. पण आता ते मागे पण प्लांट इतके झाले होते ना, म्हणून मी खूप कुंड्या बघितलं असेल तुम्ही याच्या आधी जर बघितलं असेल ना, खूप सगळी झाडं होती. पण आता अव्यांशमुळे ना काही कुंड्या आम्ही कमी करायचा डिसिजन घेतला. कारण काय होतं, अव्यांशला ना असं खाली जे मुलं वगैरे खेळतात ना, मग त्याला असं बघता येत नव्हतं आणि त्याला अशी स्पेस मिळत नव्हती. कारण घरामध्ये खेळून खेळून पण मुलं खरंच बोर होतात. त्याच्यामुळे कधी गॅलरीमध्ये म्हटलं त्याला स्वतःला गॅलरीमध्ये खेळता येईल किंवा मला असं चटई वगैरे आतून आम्हाला बसता येईल वगैरे, त्याच्यामुळे मग कुंड्या वगैरे कमी केल्या. आणि मी लग्न झाल्यानंतरच त्याची स्टँड वगैरे जे आहे कुंड्यांची ते मी स्वतः घेऊन वगैरे आलेली. आणि मला तसं गार्डनिंगचा खूप शौक आहे, खूप आवड आहे, पण आता नाही जात असं. तर मग काल ते सगळं काम केलं आणि माझं जे ऑल स्पायसेस वगैरे जे आहे आणि तुळस वगैरे आहे ना खूप दिवस झाले कटिंग नव्हतं केलेलं आणि झाडांची जर कटिंग केली नाही ना तर मग ते काय होतं, एक तर ते छान वाढत नाही आणि तिथे असे खुरटेच बनून राहतात. आणि गुलाबाचं पण सेम तसं आहे. म्हणजे आमचा जो सोसायटीचा जो माळी आहे त्याने सुद्धा आम्हाला हेच सजेशन केलेलं आणि मी पण बऱ्याच ठिकाणी वाचलेलं की गुलाबाचं जे काही फुलं येतात आणि ते फुलं वाळले की ते पहिले कट करायचे, वाळलेले पानं काढायची छान, की नवीन नवीन कळायला सुरू होते. आणि याच्या आधी मी एकदम प्रॉपर एक वर्षभर तसं केलं ना तर माझं गुलाबाला इतके छान फ्लॉवर झालेले की बस कधी. पण आता नवीन मग हे गुलाबाचं तर गेलंच होतं पूर्ण, म्हणून ती कुंडी पण काढली आणि हे व्हाईटवालं फ्लॉवर आम्हाला गिफ्टमध्ये आलेलं. तर ते मग मी आता तेच म्हटलं याला तरी छान करूयात. तर कारण हे असे जे प्लांट्स असतात ना यांची पानं असे मोठे मोठे असतात गुलाबाचे वेगवेगळ्या कलरवाले. पण माझ्याकडे जे गुलाब होतं ना ते गावरान वगैरे होतं, म्हणजे छोटेच फ्लॉवर यायचे पण बारीक बारीक पानं आणि खूप म्हणजे पूर्ण झाड असं फुललेलं असायचं असं. तर मग ते सगळं केलं. आणि जो कढीपत्ता जो आहे ना तो माझ्या हिशोबाने मी 3-4 वर्षापूर्वी गावाकडनं आणि एवढंसं दोनच छोट्याशा फांद्या होत्या ते तेव्हा दिलेलं. आता ते इतकं उंच झालं आणि कढीपत्ता पण इतका चवदार, म्हणजे 2 किंवा 3 जरी पानं फोडणीला टाकले ना तर इतका सुंदर वास येतो आणि ते ऑटोमॅटिक छान वाढलं. मागे तर त्याचं पूर्ण असं त्याच्यावरती पांढऱ्या कलरची बुरशी वगैरे खूप पडलेलं. मग मी माळीला पण विचारलं, तो म्हणे काय करायचं मॅडम की तुम्ही ते छान कट करीत राहिलं, म्हणजे जेव्हा तुम्ही कढीपत्ताचे पान ओरबडायचे नाही, म्हणजे डायरेक्टली ती पूर्ण लीफ कट करूनच घ्यायची, म्हणजे ती पुढे पुढे वाढत जाते. मग मी आता तर काकूंना हे तसंच सांगितलेलं. आणि पाम ट्री पण बरीच मोठी होती, मी ती बरीचशी कट केली आणि मागे माझा भाचा आला तर त्याला पण फार आवड आहे, मग त्याने पण ते बरंच कटिंग वगैरे केलेलं असं झालं. मग ते झालं आणि अचानक ते मुलं घरी आले, डायरेक्ट बेल वाजवून डायरेक्ट घरामध्ये आतमध्ये आले. आता ते मुलं कोण सांगते, तर अव्यांश बऱ्याच वेळेस खाली जातो खेळायला, तर मग ते मुलं पण बऱ्याच वेळेस खाली असतात, त्यांची स्कूलची सुट्टी असते किंवा काय. तर मग ते म्हणजे फर्स्ट टाइमच असे घरी आले आणि त्यांना असं आहे की म्हणजे इन्व्हिटेशनची वगैरे गरज नाहीये, ते डायरेक्ट घरी आले आणि डायरेक्ट मस्तपैकी खेळायला लागले. आता एक निवान म्हणजे छोटा आमच्या खालच्या फ्लोअरला, सगळ्यात खालच्या फ्लोअरला एक मुलगा आहे, 2.5-3-4 वर्षाचा आहे. तो अव्यांशचा चांगल्यापैकी फ्रेंड आहे. म्हणजे जेव्हा तो खाली असतो अव्यांश पण खाली जातो, मी त्याला घेऊन जाते, त्याची मम्मी माझी चांगली फ्रेंड आहे. तर ते खेळतात वगैरे, म्हणजे टॉईज वगैरे सायकल वगैरे असं शेअर करत असतात. त्याची बरेच खेळणी आहेत, म्हणजे मोठ्यावाला तर मोठा असल्यामुळे इलेक्ट्रिक कार वगैरे मग ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये ते आई त्याला बसवते वगैरे. पण हे जे दोन मुलं आहेत ना ह्यांचा एवढासा कॉन्टॅक्ट नाहीये. तर काल काय झालं, ते अचानक आले, म्हणजे मी गार्डनिंग करत होती आणि पप्पांनी डोर उघडला आणि त्यांना आपण नाही तर म्हणू शकत नाही, मग ते डायरेक्ट आतमध्ये आले. म्हटलं ठीक आहे चला, आले तर आले, काय हरकत नाही. मग खेळायला वगैरे लागले. आणि ते त्याची जी आई, पॅरेंट्सचा इश्यू कसा आहे की त्याचे पॅरेंट्स इथे वडील असतात आणि आई USA ला असते वगैरे. तर मी काय जास्त विचारलं नाही, कारण त्याच्या आईशी मी I guess एकदाच भेटलेली जेव्हा ते तिथे नवीन शिफ्ट झाले आमच्या इथे तेव्हा. तर ते मुलं पण खूप म्हणजे खूप मस्ती करणारे पोर आहेत आणि मोठे आहेत फार, त्याच्यामुळे अव्यांशी त्यांची तर काही बरोबरीच नाहीये. पण ठीक आहे, आले तर मग म्हटलं चला जाऊ दे, खेळू दे थोडा वेळ. मग ते असे इकडं तिकडे उड्या बिड्या मारल्या, तुम्ही बघितलंच असेल. आणि ते ते जे मुलं आहेत ना, ते ऍक्च्युली सोसायटीतली मुलं आहेत आणि <laughs> कोणी पाहुणे वगैरे नाहीये. तर मग ते आले होते, त्याच्यामुळे मग ते खेळले बिळले आणि मग मला विचारत होते की आज सकाळी सुद्धा ते सकाळी, आज सॅटर्डे सकाळी सकाळी लगेच आले, म्हणे we want to meet Avesh. म्हटलं he is busy for the eating food and मला असं काहीतरी एक्सक्यूज द्यायला लागलं, कारण <laughs> माझं आमचं काही आवडलं नसतं आणि सकाळी सकाळी त्यांच्या कसं लक्ष ठेवायला लागतं मुलांकडे खूप. किती मोठी मुलं म्हटले तरी मग त्यांचं बाकीच्या गोष्टी असतात, म्हणजे खेळणी वगैरे त्याच्या, आणि ते फार मोठे आहेत ॲज कम्पेअर टू अवेश, त्याच्यामुळं म्हटलं कधीतरी ठीक आहे असं. तर चलो, हेच सांगायचं होतं. तर हा ब्लॉग मी इथे सेंड करते. भेटू आपण एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि आवडला असेल चॅनल तर सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स नक्की करा. बाय.